रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संतोष पाथरे यांचे निधन. नागाव इंदिरानगर झोपडपट्टीवर मोठी शोककळा. नागाव तालुका हातकणंगलेमधील प्रमुख राजकीय नेते, हनुमान पतसंस्थेचे सल्लागार आणि विकास आघाडीचे नेते संतोष गोपाळराव पाथरे यांचे शनिवारी सकाळी निधन झाले. नागावच्या राजकारणातील चर्चित व्यक्तिमत्व असलेले आप्पा पुणे बेंगलोर महामार्गालगत इंदिरानगर झोपडपट्टीत राहत होते आणि गरीब गरजू लोकांसाठी नेहमी पुढे राहत. आप्पा यांच्या नेतृत्वाखालील या भागातील नागरिकांचे शासकीय कागदपत्रे, जागेवरील अडचणी सहज सोडवण्यात येत. निवडणुकांमध्ये त्यांचा प्रभाव प्रचंड होता. त्यांच्या पत्नीने या भागातून सलग तीन वेळा प्रतिनिधित्व केलं. काही महिन्यापूर्वी ब्रेन स्ट्रोकमुळे ते गंभीर अवस्थेत होते आणि गेली सहा सात महिने आरोग्यासाठी संघर्ष करत होते. अखेर त्यांच्या प्रकृतीने साथ न दिल्यामुळे त्यांचा संसारातील प्रकाश गेला. आप्पांच्या निधनाची बातमी कळताच नागाव आणि विशेषतः इंदिरानगर झोपडपट्टी शोककळा पसरली. त्यांच्या अंत्यविधीसाठी शेकडो नागरिक उपस्थित राहिले. त्यांनी सोडवलेला वारसा आणि गरिबांसाठी केलेलं कार्य नेहमी स्मरणात राहणार आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, सून, नातवंडे, भाऊ आणि बहीण असा मोठा परिवार आहे. रक्षा विसर्जन सोमवारी सकाळी नऊ वाजता नागाव येथे होणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी पुलाची शिरोलीहून विद्याधर कांबळे.